आता परत तुम्ही म्हणाल की कमेंटवरच सारखं व्हिडिओ बनवतेस, पण काय करायचं, अशा लोकांचं थोडंसं शंकांचं निरसन करावं लागतं. परवाच्या व्हिडिओमध्ये जे बोलले मी त्याचा पुन्हा एकदा अर्थाचा अनर्थ करून टाकला. हे बघा, चॅनेलवर व्हिडिओ दाखवायचं म्हटल्यावर साहजिक आहे, चांगली चटकदार भाजी दाखवावी लागते आणि त्यासाठी थोडाफार मसाल्याचा वापर करावा लागतो. प्रत्येक वेळेलाच मी मसाला वापरते असं मी म्हणत नाही. ज्याच्यामध्ये मसाला वापरायचा त्याच्यामध्ये मसाला वापरते, ज्याच्यामध्ये वाटण वापरायचं त्याच्यामध्ये वाटण वापरते, ज्याच्यामध्ये शेंगदाण्याचं कूट वापरायचं त्याच्यामध्ये शेंगदाण्याचं कूट वापरते. तुम्ही उगाच अर्थाचा अनर्थ केला की फक्त मसाल्याचं जेवण व्हिडिओ पुरतं दाखवते आणि बाकी साधं साधं जेवण देते असं. आता समजा असं असतं, मी वरणाचं पाणी देते, भाजी चटणी मीठ टाकलं नाही टाकलं, अशीच शिजवली नाही शिजवली करून देते, असं असतं तर कस्टमरने टिफिन घेतला असता का? कधीच बंद केला नसता का? शिवाय मी मागे टिफिन बंद केले होते तेव्हा त्यांनी सारखं सारखं विचारलं नसतं की ताई टिफिन कधी चालू करताय. आणि एक आहे, ज्यांना आवडते ते बघतायत, ज्यांना नाही आवडत ते पण बघतायत. बनवणारा बनवतोय, खाणारा खातोय, तुम्ही लय लोड घेऊ नका.